नमस्कार मैत्रिणी, मी श्रीदेवी श्रीदेवी शिवण क्लासेसमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे ते तुम्हाला असे सिक्रेट मी शिलाई हे सांगणार आहे ब्लाऊजबद्दल माहिती की. तर हा बघा, इथं आहे ते दोन ब्लाऊज आहेत. तर हे आहे ते मापाचा ब्लाऊज आहे आणि हे दोन ब्लाऊज मला शिवायचे होते. तर मी हे दोन ब्लाऊज आहेत, तर मी एक ब्लाऊज शिवलेला, हा ब्लाऊज जो आहे तो मी शिवलेला आहे आणि हा ब्लाऊज आहे ते एक दुसऱ्याकडे दिले होते. तर त्यांनी काही चुका केल्या ह्याच्यात बघा. तर का ब्लाऊज बिघडतात, तर असं काही असतं की प्रत्येकाचा माप म्हणजे वेगवेगळा असतो आणि तुम्हाला कसं ठराविकपणा जितका माप शिकवलेला आहे तितकाच तुम्ही घेताय. पण प्रत्येक ब्लाऊजला आपण बघू बघत नाही आणि ब्लाऊज तर कशा प्रकारे आहे तो ब्लाऊज बघत नाही. आपण ठरवलेल्या मापाप्रमाणे आपण मापं टाकतो आणि शिवायला घेतो. तर तसं करू नका. तर आता हे जो मापाचा ब्लाऊज आहे, तर हा मापाचा ब्लाऊज जो आहे तो हे बघा, ह्याची कटोरी आहे ती मोठी आहे आणि हा टक्स पॉईंट आहे ते खूप मोठा आहे. तर टक्स पॉईंट हा हा टक्स पॉईंट आहे तर आपण मोजून घेऊया. तर हा टक्स पॉईंट इथून आहे ते ह्या टोकापासून आहे ते इथंपर्यंत खालीपर्यंत घेतला तर हा शिलाई द धरून आहे ते आपला चार इंचा हा टक्स पॉईंट जातो कटोरीचा. तर तुम्हाला ठरवलेली मापं म्हटलं तर अडीच ते पावणे तीन इंचापर्यंत तुम्हाला मापं शिकवले जातात. तर असं करू नका, प्रत्येकाचे ब्लाऊज घ्या, आपला प्रत्येकाचे ब्लाऊज आहे ते व्यवस्थित हाताळून घ्या आणि व्यवस्थित बघून घ्या आणि कसे आहेत त्यांचे ब्लाऊज त्याप्रमाणे तुम्ही शिवून दिला तर म्हणजे त्यांनाही ब्लाऊज प परफेक्ट बसल्यासारखा वाटतो आणि व्यवस्थित वाटतो. तुम्ही जर तुमच्या मनाने जे जे तितकं तुम्हाला शिकवलेलं आहे तितकंच तुम्ही जर शिलाई करत बसलात तर ब्लाऊज काय चुकणारच आहे. तर ब्लाऊज आता ह्यानी ह्या ताईंनी काय चूक केलेली आहे बघा ह्या ब्लाऊजमध्ये. तर इथं आहे तर हा टक्स पॉईंट त्यांनी त्यांना दुसऱ्यांनी शिकवलेला आहे, त्या काय माझ्याकडे शिकलेल्या नाहीत, तर मी शिवते ताई म्हणून त्यांनी माझ्याकडून ब्लाऊज घेऊन गेलेला आहेत. तर ह्याचा टक्स पॉईंट बघा, आता हा टक्स पॉईंट आहे तर ह्या टक्स पॉईंटच्या इथून धरलं तर हे बघा अडीच इंचावर येतो शिलाई धरून. तर अडीच इंचावर जर आपण शिलाई जे ठरवलेली मापं आहेत त्याप्रमाणे जर आपण शिवून दिलं तर गिरायकांना आहे ते शंभर टक्के ब्लाऊज बिघडल्यासारखाच वाटतो. तर त्याप्रमाणे तसं करू नका, जसं आपल्याला ठरवलेली मापं आहेत आणि शिकवलेली मापं आहेत तसेच घेऊ नका तुम्ही. प्रत्येक ब्लाऊज आहे ते गिरायकाच्या हातात घ्या पहिल्यांदा आणि त्यांचा आहे ते कसा ब्लाऊज आहे कसा नाही किंवा काय काय मापं टाकलेली आहेत आणि कशा प्रकारे मापं टाकलेले आहेत त्याप्रमाणे आहे ते तुम्ही ब्लाऊज पूर्ण बघून घ्या आणि कशी कशी मापं आहेत तशा तशा प्रकारे तुम्ही ब्लाऊज शिवून द्या. आणि माझ्याकडे आहे तर माझं शॉप आहे आणि शॉप असल्यामुळे मी माझ्याकडे भरपूर कस्टमर असतात आणि प्रत्येक कस्टमरचे ब्लाऊज वेगवेगळे असतात. आणि आता कटोरीमध्येच तुम्हाला प्रकार दाखवला, हा जे आहे ते आपल्याला नॉर्मली सगळ्यांना शिकवलं जातं की अडीच इंचावरच टक्स पॉईंट घेतला जा घेतला पाहिजे, तर तसं नसतं. तर प्रत्येकजण प्रत्येक टेलर वेगवेगळा क्लास केलेला असतो आणि प्रत्येक टेलरची शिवण्याची पद्धत वेगवेगळी असते.
म्हणून आहे ते ज्यांनी जे गिराईक जिथं जिथं ब्लाऊज शिवलेले आहेत तिथून कुठून शिफ्टिंग झालेले असेल तर नवीन गिराईक तुमच्याकडे आलं असेल तर त्यांनी काय सांगतात की ते गिराईक सांगतं तुम्हाला की हा ताई मला एकदम परफेक्ट ब्लाऊज बसतो आणि हा ब्लाऊज मला ह्याच मापाने शिवून द्या. तर त्याच मापाने तुम्हाला ब्लाऊज शिवायचा आहे आणि पूर्णपणे तुम्हाला त्या ब्लाऊजला बघायचं आहे की आपल्या ठरवलेल्या मापाने जर तुम्ही ब्लाऊज शिवला तर तो शंभर टक्के बिघडणारच आहे. तर प्रत्येक ठिकाणी आहे ते शिवण क्लास घेतात तर फक्त ठराविक मापं आहे तुम्हाला सांगितलेले असतात. तर माझ्याकडे मी आहे ते तुम्हाला प्रत्येक काही गोष्टी आहेत ते सिक्रेट सांगण्याचा प्रयत्न करते. तर तुम्ही आहे ते मग माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब.